नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करते. याआधी आपण साने गुरुजी लिखित श्यामची आई या अजरामर पुस्तकाचे वाचन केले. आता आपण एका नव्या कादंबरीला सुरुवात करूयात. ती कादंबरी आहे झोंबी. झोंबी म्हणजे लढाई, एकाने दुसऱ्याशी झुंबणे. ही आहे दारिद्र्याची विद्याप्राप्तीसाठी केलेली लढाई. आनंद यादवांच्या आयुष्यातल्या शिक्षणासाठी त्यांनी केलेला संघर्ष म्हणजे हे आत्मचरित्रात्मक कादंबरी. तर आनंद यादव लिखित एक आत्मचरित्र कादंबरी आपण वाचनाला सुरुवात करूयात. ताराचं लग्न झालेलं ताराला माहीत नाही. ती 1 वर्षाची असताना तिचं लग्न झालं. तिच्या पाळण्यालाच बाशिंग बांधलं होतं. रत्नू त्यावेळी 8-9 वर्षांचा होता. वरातीच्या वक्ताला लगाम धरून एकटाच घोड्यावर बसलो होतो, त्याची आठवण हाय असं सांगत होता. त्याला तेवढंच आठवतं. रत्नूचा बा आणि ताराचा बा हे दोस्त. रत्नूच्या बाला 10-12 पोरं, त्यात 8 मुलगे झाले, पण ते लहानपणीच 1-2 1-2 वर्षांचे होऊन मरत असत. नवरा बायकोला संशय यायचा. त्यांना वाटायचं भाऊबंदच पोरांना बाध्या घालतात किंवा लिंबू मंत्रून मारतात. भाऊबंद म्हणजे रत्नूच्या बाचे सख्खे 4 भाऊ आणि त्यांच्या बायका. हे पाचही भाऊ त्यांचा बा मेल्यावर वाली सुग्रीवासारखे एकमेकांत भांडू लागले. भांडणं, मारामाऱ्या, खून हे ह्या घराण्याचा पाचवीला पुजलेलं. ह्या घराण्याचा मूळ पुरुष कर्नाटकातून आपल्या बहिणीसह एका रात्रीत पळून कोल्हापूर संस्थानात कागलला आला होता. पळून येण्याचं कारण त्यानं कर्नाटकातल्या आपल्या राहत्या गावाच्या पाटलाचा खून केला होता. पाटलानं त्याच्या विधवा बहिणीला ओढण्याचा प्रयत्न केला होता. कागल भाग हा कर्नाटकाच्या सीमेवर आहे. सीमा अगदी 2 मैलांवर चालू होते. त्या मुलखात खेड्यापाड्यात खुनाचे प्रमाण भरपूर. त्या कानडी खेड्यात आमचा मूळ पूर्वजांचा पिंड पोचलेला. त्याचा स्वभाव संतापी, भांडखोर आणि आडव्या डोसक्यानं वागण्याचा. या घराण्याचा मूळ पुरुषापासून रत्नूच्या बाची 5वी पिढी होती. या 5व्या पिढीचे 5 सख्खे भाऊ. त्यांचा बा असेपर्यंत ते एकजुटीने राहिले. हुमदांडके दादागिरी करणारे म्हणून ते गावात प्रसिद्ध. त्या 5 जणांच्या बाला कागलला होणाऱ्या गुरांच्या बाजाराची जकात गोळा करण्याची कामगिरी असे. तीच कामगिरी या 5 मुलांकडे आलेली.
महाराष्ट्र आणि कानडी मुलूख यांच्या सीमेवरचा हा भाग असल्यानं जकात गोळा करणं फार जिकिरीचं काम होतं. अडाणी माणसं जकात चुकवत. न देता दांडगाईनं निघून जाण्याचा प्रयत्न करत. कमी देण्याची धडपड करत. पुष्कळ वेळा भांडत, मारामाऱ्या करत. त्यात हे 5 जण तयार झालेले. याच काळात ते यादवांचे जकाते झाले. पुढं बा मेल्यावर हे 5 जण भाऊ स्वतंत्र झाले. त्यातील एकाला मूलबाळ नव्हतं, म्हणून त्याला बाकीचे चौघेजण भाऊ वाटा देण्यास तयार नव्हते. पण त्यानं तो भांडून घेतला. नोटांपेक्षा चांदीचे रुपये जास्त वापरात होते. मुलं बाळाला असलेल्या भावांवर चिडून त्याने वाटणीला आलेले सगळे पैसे एका फाटक्या पोत्यात घालून ते पोतं एका रेड्यावर लादलं नि रेडा गावभर उधळवला. गावाला पैसे खिरापत म्हणून विस्कटून दिले. मी माझ्या गावाला सारी इस्टेट देईन, पर ह्या मांगाच्या बोड्याच्या भावासनी एक पै बी देणार नाही, अशी त्याची प्रतिज्ञा. जकातीचा पैसा भरपूर आलेला. पुढं कागलचा गुरांचा बाजार बंद झाला आणि कोल्हापुरास आला. त्याबरोबर ह्याचं जकातीचं काम बंद पडलं. मागं फक्त जकाते हे पडनाव राहिलं. मग ह्या 5 भावांचा सगळ्या गावालाच त्रास होऊ लागला. पाचातील दुसरा भाऊ जळीत करण्याचं प्रसिद्ध. तिसरा मग सरकारी रानं लिलावात घेऊन तीच निम्मी निम्मी वाटून जास्त पैसे घेऊन पोट वाट्यानं देऊ लागला. चौथा शेती करत असे. पाचवा म्हणजे रत्नूचा वडील शेती बघता बघताच लांब लांबच्या गावांना जाऊन तेथून धान्य खरेदी करून दुसऱ्या मुलखाला नेऊन विके. असा उद्योग करण्यासाठी मनगटात भरपूर सामर्थ्य लागे. वाटा आडरानातल्या. रानात लुटालूट, दरोडे नेहमी होत. परक्या गावात असलेल्या माणसाजवळची नगद रक्कम लुटली जाई. त्यामुळे बरोबर ताकदीची माणसं घेऊन सानेचे विळे, भाले, कुऱ्हाडी घेऊन खरेदीला जावं लागे. रत्नूही आपल्या बाबरोबर पुष्कळ वेळा खरेदीला जाई. पण पुढं रत्नूच्या बाला वाटलं, एकुलतं एक पोरगं अशा जोखमीच्या धंद्यात घालण्यापेक्षा त्याला शेतकरीच करावा. पाची भाऊ आपापल्या घरात सवते होते, पण एकमेकांचे वैर विसरले नव्हते. एकमेकांच्या वैरणी जाळायचे, कापणीला आलेली पिकं कापून न्यायचे, चोरून गवत कापायचे, अधनमधनं एखादं जनावर टाचा खुडून मारायचं नि प्रत्येकाच्या पोटात संशयाचा गोळा यायचा. रत्नूच्या आईवडिलांना वाटायचं, ह्या भाऊबंदकीत आपलं एक बी पोरगं जगणार नाही. म्हणून रत्नूच्या वडिलांना लांब जाऊन मांगवाड्या शेजारी जागा विकत घेतली नि तिथं 3 जगत्याचं साधं घर बांधलं. त्या घरात त्याची 3 पोरं जगली. त्यातलं थोरला रत्नू, त्याच्या खालच्या 2 बहिणी कमळा आणि आकणी. ह्या तिघांनाही घराण्याचे गुण उतरलेले.
अंगातली शक्ती कमी होईल, वय वाढत जाईल तसं रत्नूच्या वडिलांचं ध्यान शेतीकडे जास्त लागलं. गावात मिळेल त्याची 5-7 एकरांची जमीन तो फाळ्यानं करायचा. त्याचंच ऊस, माळवं, मिरची, गहू, हरभरा पिकवायचा. फाळा भागून मिळेल तेवढ्यात तो दर साल गुदरायचा. सुगी झाली की कधीमधी जवळपासच्या खेड्यावर जायचा नि जोंधळ्या तांदळाची खरेदी करायचा. कोल्हापुरात गाडीनं नेऊन विकायचा. कधी चार पैसे उरायचे, कधी जेवढ्यास तेवढे व्हायचं. 4 दिवसांचं पोटपाणी बाहेर पडायचं. निदान बैलभाडं नि आमची पोटं तरी बाहेर पडली. बसून घरातच खाण्यापेक्षा हे काय वंगाळ नाही, अशी तो स्वतःशी नि बायकोची समजूत घालायचा. पण हळूहळू त्यानं हा व्यापार बंद करून टाकला नि पोरांबाळांसह शेतावरच कष्टपाणी करू लागला. तरी भाऊबंदकीची भुणभुण अधनमधनं चालूच होती. हाडवैरी असलेल्या मधल्या भावानं त्याच्या शेजारीच मोकळी जागा घेऊन ईर्षेला पेटून टोलेजंग घर बांधलं. ताराला दोन भाऊ, एक मोठा आणि एक धाकटा. रामा आणि लिंगप्पा. रामा तारापेक्षा 6-7 वर्षांनी मोठा आणि लिंगप्पा बऱ्याच वर्षांनी लहान. ताराचा बा शिवाप्पा जाधव वाळली शेती फाळ्यानं करायचा. मृगापासनं संक्रांतीपर्यंत त्या शेतात राबायचा. उन्हाळ्यात मोलमजुरी करायचा. घाण्या गुऱ्हाळ्यात गुळव्याच्या हातापुढी आडसोडी म्हणून काम करायचा. सालाच्या बेगमीचा गूळ मिळवायचा. सुगीच्या कापाला जायचा. त्याचं शेरपायली मिळत राहायचं. पावसाळ्याचं दिस जवळ आलं की भटाबामणांची घरं शाकारायचा. ह्या सगळ्या कामांना साध्या रोजगारापेक्षा 2 आणे जास्त मजुरी असायची. ती उन्हाळभर पदरात पाडून घ्यायचा. त्या वरच्या 2 आण्यांनी रोज रात्री गुत्त्यावर जाऊन नेमानं दारू प्यायचा. ताराचा बा शिवप्पा आणि रत्नूचा बा आप्पाजी हे कधीतरी रानाकडेला रान असल्यानं एकमेकांचे दोस्त झाले. एकमेकाला बारीक सारीक गोष्टीत मदत करू लागले, आधार देत गेले. रत्नू आता 8-9 वर्षांचा पोरगा झाला होता. एकुलता एक जगल्यामुळं लाडात वाढत होता. घरातलं म्हशीचं दुभतं एकटा खात होता. भाऊबंदांच्या ईर्षेवर वाढत असणारं पोरगं 7व्या वर्षी तालमीत जाऊ लागलं. भोकरी रंगाचं पाणीदार डोळं, कटारीच्या आकाराचं धारदार नाक, फुगवट नाकपुड्या, गुटगुटीत अंग, तांबूस गोरा रंग. उन्हात तापला की गाजरासारखा दिसे. शाहू महाराजांच्या तांबड्या मातीत लोळू लागल्यावर तर त्याच्या तांब्याच्या घासलेल्या घागरीसारखा दिसू लागे. बोलताना रागात आक्रमक व पवित्रात बोलल्यागत वाटे. त्यात पुन्हा आवाज मोठा. ओरडला की जनावरही मागे फिरत असत. आता तर तालमीमुळं त्याच्या अंगात खुमखुमीची पैदास होऊ लागली.
कागल हे शाहू महाराजांचं औरसगाव. वर्षाला गैबीच्या उरसात जंगी कुस्त्यांचं मैदान व्हायचं. बैलगाड्यांच्या शर्यती, रेड्या बकऱ्यांच्या टकरी, ताकदीनं अवजड वस्तू ओढण्याच्या पैजा व्हायच्या. शाहू महाराजांचा हात पाठीवरनं फिरायचा. प्रत्येक शेतकऱ्याला वाटायचं आपल्या पोराच्या पाठीवरनं तो फिरावा. बैलांच्या पाठीवर महाराजांची थाप पडावी. बकराच्या तोंडात महाराजांची मूठभर स्वहस्ते डाळ जावी. वर्षभर गाव घुमू लागे. प्रत्येक गल्लीच्या तिकिटीला तालीम. पहाट झाली की बारीक सारीक पोरं घुमायची नि अंग तांबड्या मातीत घुसळायचे. गावाच्या उगवतीच्या माळाला कायमचाच बैलगाड्यांच्या शर्यतीचा राऊंड केलेला. त्या राऊंडवर पावसाळा झाल्यावर रोज एखाद दुसरी गाडी सरावासाठी पळतेली दिसायची. माळाला पोरं टोरं दिसभर बकऱ्यांच्या रेडक्यांच्या टकरी लावून चुरस करायची. तांबूळ रानात हीच पोरं कुस्त्या लावून बटणं, पैसा, दोन पैसे जिंकून घ्यायची. असा कायमचा शाहू महाराजांचा वारं प्यालेलं गाव. रत्नूला बी तोच नाद लागला. त्याच्या बाला वाटलं, पोरगं नाद करतंय तर करू दे, म्हणून बानं त्याला मळ्यातच एक आखणी तालीम घालून दिली. शिवाप्पा जाधवचा राम, पलीकडच्या वस्तीवरलं माळ्याचं गणप्या, मिसाळाचा लक्षू अशी कुणीबुनी पोरं त्या तालमीत घुमू लागली. गावात भाऊबंदकीची पोरं ताटर होत चालली होती. त्यांच्याकडे बघून रत्नूच्या बाला बी वाटायचं, तोडीस तोड पोरगं झालं पाहिजे. अंगात रग राहिली तरच जगल, नाहीतर जाईल मातीत मिसळून बघता बघता. म्हणून त्यानं मळ्यात तालीम घालून दिली. पण दुसऱ्या वर्षी गावात कसला तरी रोग आगीसारखा पसरला. माणसांना भडाभर उलट्या होऊ लागल्या. तांदूळ धुतल्यावरच्या पाण्यासारखे पांढरे जुलाब पिचकाऱ्या मारल्यागत होऊ लागले. हातापायात गोळी येऊन अंगातली शक्ती एकदम गुंडाळल्यागत होऊ लागली. डोळे पांढरे करत गरगरा फिरवत माणसं पडायची. त्यांच्या तोंडाला कडक कोरड पडायची. त्यातच मग उठायची नाहीत. रत्नूचे दोन चुलते त्यात होत्याचे नव्हते झाले. धाकट्या चुलत्याची बायको मरता मरता वाचली. रोगराई आली नि चांगली 3-4 महिने राहिली. गावभर कसली बसली औषधं मारली. पावसाळा आला नि रोगराई धुवून गेली. पण रत्नूच्या बानं हाय खाल्ली. पावसाळा आला की दम्यासारखा असलेला त्याचा खोकला वाढू लागे. त्या वर्षी तो जास्तच वाढला. त्याला वाटू लागलं, आता काय खरं नव्हं. आज हाय तर उद्या नाही. देवाची खैर म्हणून घरादारावर मरगाईचा फेरा फिरला नाही. पर भाऊबंद असं वाईटावर. आपल्या अंगात तर आता पहिल्यागत रग नाही.
पोटाला पोरगं एकटंच. आपल्या मागं ह्या पोराला कुणाचा दुमाला मिळणार? निदान पिंड द्यायपुरतं तरी माझं वंस ह्या भाऊबंदाच्या आणि रोगराईच्या तडाख्यातनं वाढला पाहिजे. मी असा फटक्यासरशी गेल्यावर मागं पोराचं लगीन कोण करणार? नवरा बायकोची बोलणी झाली. विचार करून करून त्यांनी बेत ठरविला. पोराचं लगीन औंदा करून टाकूया. 7-8 वर्षांचा हाय. अजून त्याचा बापय व्हायला 12 वर्ष तरी लागतील. तो बापय हुया आणि पोरगी पदराला यायला गाठ पडावी अशीच पोरगी करायला पाहिजे. शेजारी असलेल्या शिवप्पा जाधवाशी बोलणं झालं. रत्नूच्या बाला वाटलं, शेजारी हाय आणि जातीगोतीचा बी हाय, ह्यालाच इवाई करून घ्यावा. बांधाला बांध भिडून रानं आहेत. रानं टिकतील तवर टिकतील, पण दोन्ही घरं एक होतील. पोरात पोरं मिसळून वाढतील. शिवप्पाचा थोरला पोरगा रामा तो रत्नूच्या जवळजवळ वारगीचा होता. दोघं एकमेकांसंग कुस्त्या खेळायचं. शिवप्पालाही वाटलं, आप्पा जकात्यासारखा वाघ आपल्या दावणीला आपण होऊन येतोय. गावात आता आपल्याकडं वाकडा डोळा करून बघायची कुणाची टाप नाही. आपली दोस्ती घट्ट होईल नि एकमेकांची एकमेकाला येळ प्रसंगाला मदत बी होईल. लग्न ठरलं. मुलगी धड 1 वर्षाचीही नव्हती. या लग्नात मुलामुलीच्या आईबापांनी आपली हौस भागून घेतली. रत्नूला आपलं लग्न होतं याचीच गंमत वाटत होती. सबंध लगीनभर तारा आपल्या पाळण्याला बांधलेल्या रंगीत बाशिंगाकडं काजळ भरल्या डोळ्यांनी कौतुकाने बघत, हातपाय हलवत, हा हू करत पडलेली. अदनमधनं तिची ऐन पंचवीशीतली चुलती तिला पाळण्यातनं हळून उचलत आणि तिला हळदी आंघोळीसाठी मांडवात नेत होती. 1 वर्षांच्या ताराच्या गळ्यात बांधलेलं काळ्याभोर मण्यांचं मंगळसूत्र डोरलं मोठं चमत्कारिक दिसत होतं. पुढं 20 एक वर्षांनी तरुण अंगाला लावली जाणारी हळद तरुण चुलती न्हाऊ घालताना मांडीवर घेऊन डाळीचं पीठ लावावं तशी लावत होती. चिमुरड्या पोरीला तीट काजळ करतात तसंच कुंकू मळवट भरला जात होता. तिची सुरकी बदलतानाच तिच्यासमोर वरातीचा शालू आणून घडी पाळण्यात ठेवत होती. ती घडी पुढं 20 वर्षांनी मोडली जाणार होती. हातात मंगळसूत्र घेतलेला एक तांब्या धरून रत्नूची एकट्याचीच घोड्यावरून वरात निघाली. वर्षाची पत्नी तिकडं पाळण्यात गाढ झोपी गेलेली. तिला यातलं काहीही माहीत नव्हतं. तिकडं तिची नियती परस्पर ठरवली जात होती. सासू सासरे विहीन व्याही आपापली हौस भागून घेत होते. तर मित्रांनो, आजच्या भागाचे अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील भागामध्ये. तर मी आता तुमचा इथे निरोप घेते. धन्यवाद.